राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर खासदार शरद पवार व सत्तेत सहभागी असलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांच्यात कडूंच्या कुरुळ येथील निवासस्थानी झालेल्या चाय पे चर्चा याची राज्यभरात चर्चा होती. ती भेट अखेर गुरुवारी सकाळी साडेनऊच्या दरम्यान झाली. यात काही काळ सर्वांसमक्ष तर काही काळ बंदद्वार चर्चा झाली. याबद्दल आमदार कडूंना विचारणा केली असता जोपर्यंत शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत वेगळा विचार नाही. चर्चेबद्दल विचारणा केली असता राजकीय चर्चा झाली नाही तर संत्रा, कांदा निर्यात बंदी, कापूस या शेतीविषयक प्रश्नांसह घरकुल निधींवर खर्च केल्याचे त्यांनी सांगितले. जेव्हा पवार साहेब कृषिमंत्री होते तेव्हा मिनले मिलचा प्रस्ताव पाठविला होता. त्यांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळेच आज मिल उभी आहे. ती पुढेही सुरू राहावी याबद्दल प्रयत्न करण्याची विनंती केल्याचेही त्यांनी सांगितले. लोकसभेच्या जागेबाबत विचारणा केली असता अमरावतीसह वर्धा, यवतमाळ व जळगावच्या जागेचा आग्रह राहणार असल्याचे आमदार कडूंनी सांगितले. महाविकास आघाडीत आल्यास आमदार बच्चू कडू यांचे स्वागतच आहे अशा प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून उमटत आहे. याबद्दल विचारणा केली असता अशा प्रतिक्रिया देणाऱ्यांचे धन्यवाद, परंतु जोपर्यंत शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत वेगळा विचार करणार नाही असे सांगतानाच आधी ढग तर येऊ द्या, नंतर जाहीर करू. आमचा पक्ष आहे, कोणताही पक्ष आपलं चांगभलं पाहतं, आम्हीही पाहू, जो आम्हाला अपेक्षेप्रमाणे जागा देईल त्याच्याकडे जाऊ, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात काही उलथापालथ झाली तर विहिरीत काय समुद्रात उडी घेऊ असा दम देखील त्यांनी दिला.
दिलेली आहेत. काय चर्चा झाली, काय सांगा?
दादा जी बूम.
नाही काय, थोडी राजकीय झाली आणि थोडी सामाजिक झाली, शेतीच्या संदर्भात झाली. एकंदरीत जास्त शेतीवर झाली.
सध्याचं जे राजकारण आहे त्या राजकारणावर नेमकी काय चर्चा झाली?
नाही, आता त्यांनी अमरावतीमध्ये किती लोकसभा मागतात मिळतं आणि दोन आहे, एक वर्धा आहे आणि एक अमरावती आहे. नेमकी त्याची माहिती घेतली, दुसरं काही नाही.
काय वाटते तुम्हाला एकंदरीत लोकसभेच्या आघाडी
आता खोदून खोदून सगळं विचारलं तर काय हेच वाटणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आम्ही त्यांना सांगितलं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जी एसमध्ये घेतल्या गेले पाहिजे. यावर तुमच्या अजेंडामध्ये ते असावं.
एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे. तुम्ही शरद पवार इथे आमंत्रण केल्यामुळे, तर याच्यावर काही चर्चा झाली का?
नाही, याच्यावर काही चर्चा झाली नाही. बिलकुल एकदम कुठली राजकीय नव्हती, एक भेट होती आणि मदतीची जाणीव म्हणूनच आम्ही बोलावलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली नाही.
चर्चा अशा सुरू झालेल्या महाविकास आघाडीमध्ये बच्चू कडू जाणार, तुम्ही महायुतीला बाहेर.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, शिंदे साहेब आहे तेपर्यंत शक्य नाही.
हो, अनेकदा नेत्यांच्या चर्चा होतात पण नेते माध्यमांना सांगत नाही, माध्यमांपुढे सांगा सांगू शकत नाही, अशा काही चर्चा झाल्या त्या माध्यमातून?
नाही, ते असं मग सांगण्याचाच अर्थ आहे, मग सांगा.
हे जर सांगितलं तर मग सांगावंच लागेल सगळं.
काही संकेत?
काय काही संकेत नाही, एकदम राजकीय चर्चा झाली नाही आणि शेतीवरची चर्चा झालेली आहे. त्यांना मी सांगितलं का तुमच्यामुळं फिनले मिल आली होती आणि त्याच्यासाठी तुम्ही जे निमंत्रण स्वीकारलं त्याचा आभार मानलं, एवढ्या चर्चा झाल्या.
राजकारणाच्या शेतीवर चर्चा झाली काय?
राजकारण शेतीवरच्या एकत्रित चर्चा होत नाही, कारण ते शक्यही नाही. आणि मला वाटते आम्ही लगेच तुम्हाला सांगू ना तसं काही असलं तर, पण आज ते सांगाजोगतं काही नाही आहे त्याच्यात.
सुरुवात झाली भेटीच्या माध्यमातून आता.
मला असं वाटते का हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का त्यांनी आमंत्रण स्वीकारलं. ते देशाचे नेते आहे आणि अशा वेळेस शेतीवर काही चर्चा व्हावी आमची अशी एक मानसिकता होती आणि ती झालेली आहे व्यवस्थित. आता राजकीय काय चर्चा झाल्या झाली असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार नाही, ते सांगण्याचं काही कारणही नाही आहे. बऱ्याच गोष्टी काही उघड करायच्या नसते, तेवढं तारतम्य ठेवलं पाहिजे.
म्हणजे काहीतरी झालं.
हां,
साधारण किती दिवस ही वाट पाहावी लागणार आहे? कधीपर्यंत तुम्ही सांगणार आहात? काय नेमकी चर्चा झाली होती?
ते असं सांगता येत नाही ना. कसं आहे, अजून आकाशात ढगच आले नाही, ढग येऊ दे ना मग पाहू आपण.
पण एक.
भाऊ भाऊ कांदा निर्यात बंदी संदर्भात काही चर्चा झाली का?
हां, त्याच्याबरोबरही चर्चा झाली का कार्य कांदा निर्यात बंदीच्या बाबतीत पहिले शुल्क वाढवल्या गेले, निर्यात शुल्क वाढवले गेले आणि आता पुन्हा निर्यात बंदीच करून टाकली. तर या सगळ्या गोष्टीवर
संत्र्या संदर्भात बांगलादेशने बंदी घातली आहे.
संत्रा संत्रा ज्यूसच दिला आम्ही त्यांना, तर त्यांना संत्र्यावरही त्यांनी सगळ्या या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली.
यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, प्रहारचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार रवींद्र चौधरी, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष संतोष किटुकले, स्वीय सहाय्यक दीपक भोंगाडे, रणजित देशमुख, गोलू ठाकूर, रवी ठाकूर, प्रहार शेतकरी आघाडीचे प्रदीप बंड, बेलोरा ग्रामपंचायतीचे सरपंच भैया कडू यांची उपस्थिती होती. यावेळी शरद पवार यांचा आमदार बच्चू कडू व डॉक्टर नैना कडू यांनी पिवळी शाल, तुकोबारायांची मूर्ती व गुलाबराव महाराज लिखित ग्रंथ भेट देऊन सपत्नीक सत्कार केला. पवारांनी गुलाबराव महाराजांच्या ग्रंथाची काही पाने आतुरतेने चाळली. आमदार कडू व पवार यांच्या भेटीचे वृत्तांकनासाठी कडू यांनी तालुक्यातील ग्रामीण पत्रकारांनाही आमंत्रित केले होते. त्यानुसार पत्रकार सकाळीच हजर झालेत, परंतु पवारांच्या रक्षकांनी व पोलिसांनी प्रिंट मीडियाच्या पत्रकारांना आत जाण्यास मज्जाव केला. याबद्दल वृत्तसंकलनासाठी आलेल्या पत्रकारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पोलिसांच्या या दंडेलशाहीचा अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाने निषेध व्यक्त करून आपली नाराजी आमदार कडू यांनी व्यक्त केली. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.